साडेसहा हजार वाढवलेले आहेत, ते मागील चारही वर्ष.
सदावर्ते सर, तुम आगे बढ़ो. सदावर्ते सर, तुम आगे बढ़ो. सदावर्ते सर, तुम आगे बढ़ो. एसटी कष्टकरी जनसंघाचा, एसटी कष्टकरी जनसंघाचा,
एक मिनिट, एक मिनिट, बाईट होऊ द्या. अरे, बाईट होऊ द्या, बाईट.
आज तुम्हाला सांगायचं आहे, ज्या विचित्र आणि वाईट बुद्धीने गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर महाविकास आघाडीच्या सरकारने एक कुभांड रचून गणपती भक्तांना अडचणीत आणण्याचं काम केलं होतं, त्यांनी आज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर माफी मागितलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्यात बिनशर्त संप त्यांनी मागे घेतलेला आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी साडेसहा हजार रुपये पगारीत वाढ केलेली आहे. ती वाढ सरकारने स्वतःहून केलेली आहे. त्या ज्या संघटना होत्या शरद पवारांच्या, त्यांच्या म्हणण्यावरती वाढ केलेली नाही, स्वतःहून सरकारने वाढ केलेली आहे. सातवा वेतन आयोगाची जी मागणी आहे ती जनसंघाने लावून धरलेली आहे आणि जनसंघाच्या मागणीला मान देत सरकारने पैसेही वाढवलेले आहेत साडेसहा हजार. आणि त्याचबरोबर सरकारने सातवा वेतन आयोगाच्या बाबतीत जनसंघ अग्रगण्य राहू शकतंय असं देखील सांगितलेलं आहे. सांगायचं तात्पर्य, त्या नत नतद्रष्टांना शेवटी माघार घ्यावी लागली. हे प्रभू श्री रामचंद्राचं राज्य आहे. हे पंडित नथुरामजी गोडसेंना मानणारे आम्ही आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानणारे आम्ही माणसं आहोत. काही कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यास नकार दिलेला आहे.
live चालू आहे का?
विजय असो.
जिंदाबाद जिंदाबाद. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. उदय सामंत साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. उदय सामंत साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. जय श्रीराम.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, जिंदाबाद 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 जिंदाबाद. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा, महाराष्ट्रातील एसटी कर्मचारी युनियनचा, महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा.
सेवा शक्ती संघर्ष युनियनचा, सेवा शक्ती एसटी कामगार संघटनेचा, सेवा शक्ती संघर्ष संघाचा, सेवा शक्ती संघर्ष.
मध्ये जाणाऱ्या या ज्या गाड्या आहेत या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या आहेत आणि म्हणून मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन. या सगळ्यामध्ये मध्यस्थी करण्याची संधी त्या दोघांनी मिळून मला दिलेली होती आणि आज सगळंच्या सगळं कर्मचाऱ्यांच्या मनाप्रमाणे करण्याची भूमिका दोन्ही नेते मंडळींनी घेतलेली आणि सरकारनं निर्णय घेतलेला आहे.
मागच्या चारही वर्षाचा देणार का? हा जो साडेसहा हजार वाढवलेले आहेत ते मागील चारही वर्ष
या या संदर्भामध्ये दोन दोन हजार
बोला.
दोन हजार दोन हजार वीस पासूनचा हा निर्णय आहे आणि बघा माझ्या देखील
साहेब बघा, एक मिनिट माझ्याकडे द्या. हे सगळं श्रेय आहे हे उदय सामंत साहेबांनी गेले वर्ष दीड वर्ष सातत्यानं एसटी कर्मचाऱ्यांच्या बैठका घेतल्या, एसटी कर्मचाऱ्यांचा विषय समजून घेतला. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे अनेक वेळा त्यांनी बैठका घेतल्या, अर्थमंत्र्यांच्याकडे गेले. म्हणून सगळं श्रेय हे उदय सामंत साहेबांच्याकडे जातं, कर्मचाऱ्यांच्याकडे जातं आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि उदय सामंत साहेबांचं मी महाराष्ट्रातल्या एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
दोन हजार वीस पासून दोन हजार दोन हजार वीस पासून हा निर्णय झालेला आहे आणि पडळकरांनी जरी मला श्रेय दिलेलं असलं तरी हे सगळं श्रेय संवेदनशील आणि भावनाप्रधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जातं.
नाही नाही याच्यामधलं
कारण अनेक मुख्यमंत्री मागच्या तीन वर्षापूर्वी देखील महाराष्ट्रानं बघितलेला आहे, त्यांनी कशा पद्धतीनं या कर्मचाऱ्यांवर अन्याय केला, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले, हे देखील सगळं बघितलेलं आहे. त्याच्यामुळे हे जे श्रेय आहे ते माननीय मुख्यमंत्र्यांचं आहे आणि कर्मचाऱ्यांचं आहे. कर्मचाऱ्यांच्या एकजुटीमुळे याला चांगला निर्णय मुख्यमंत्र्यांकडून मिळालेला आहे.
म्हणजे एक एक गोष्ट राहिली आहे. मंत्री महोदयांच्या समक्ष एक गोष्ट आम्ही क्लिअर करतोय. सरकार दोन सरकारमधला फरक लक्षात घ्या. मागचं सरकार होतं त्यांनी एकशे अठरा लोकांना कर्मचाऱ्यांना काढून टाकले आणि काही लोकांना जेलमध्ये टाकले. आणि आज या सरकार देणारं आणि घेणारं सरकार जे सांगितलं जातंय त्या सरकारने यांचे प्रॉब्लेम वीस मध्ये सोडवू शकले नाहीत. ते सगळं देण्याचं काम हे आताच्या सरकारने केलंय. हे फार महत्वाचं.
संदीप संदीप एक एक मिनिट.
श्रेयवादाची लढाई श्रेयवादाची लढाई यामध्ये बिलकुल नाही. आम्ही हा संप किंवा हे आंदोलन कुठल्याही राजकीय हेतूने केलं नव्हतं. संपूर्ण राज्यातल्या कर्मचाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला दिलं तर एकनाथजी शिंदे साहेब देऊ शकतात आणि म्हणून आम्ही त्यांना एक चार सोळा पासून मूळ वेतनामध्ये आम्हाला सात हजाराची वाढ मागितली होती. एकत्रित कृती समिती केली होती. या कृती समितीने एकत्रितरित्या वाटाघाटी केल्या. नामदार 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 उदयजी सामंत साहेब, नामदार ओ थांबा ना जरा, नामदार उदयजी सामंत साहेब, नामदार उदय, ऐका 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 जरा सदावर्ते ऐका, किती वेळा काय करणार जरा ऐका ऐका, काय करायचं नाही.
नाही, तुम्ही काय तुम्ही देणार आहे.
आज कष्ट सरकार महाविकास मागून संप मागे घेतला. ते काही आज दिलं म्हणजे चौसष्ट हजार लक्ष वाढ दिलेली आहे. भविष्यात सुद्धा आम्ही आमचं त्यावेळेस आम्ही तो पुढे ठेवू. आक्रमक ते शरद शरद चालणार.
जय श्रीराम.
काय सांगताल?
कर्मचाऱ्यांना न्याय दिला, खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद झाला. मी आणि गोपीचंद पडळकर गेली अनेक दिवस ही पगारवाढ झाली पाहिजे यासाठी सातत्यानं काम करत होतो आणि आज हा खऱ्या अर्थानं एक लाख कर्मचाऱ्यांचा विजय आहे या राज्यातल्या.
लय मदत केल्या, लय मदत केल्या.
आपण आपलं महाराष्ट्र टाइम एसटी साठी आपण कायम लढत आला,
हा सर्वात एक मिनिट, हा माझा जीवाभावाचा मित्र आहे. एसटी साठी खूप तडपेनं, खूप तळमळीनं हा नावालाच पत्रकार आहे, पण एसटी कर्मचाऱ्यांची बाजू इतकी लावून धरली आहे, इतकी लावून धरली आहे, त्याबद्दल ह्यांचा आणि महाराष्ट्र टाइम चॅनलचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या अंगावरती एसटी कर्मचाऱ्यांचा गुलाल टाकतो.
कारण आम्ही महाराष्ट्र टाइम चॅनेलचे वार्ताहर यांचं नावच मी एसटी ठेवलेलं आहे, कारण सातत्यानं हा माणूस एसटी साठी लढला आणि आज एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही सर्वसामान्यांचे नेते आहोत, गोरगरिबांच्यासाठी राज्य करत आहोत हे आज परत एकदा दाखवून दिला आणि या गरीब कर्मचाऱ्याला दीपावलीचा, आपलं गणपतीचा महाप्रसाद दिला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
अरे अरे
फोटो घ्या,
जाऊ दे, जाऊ दे, विषय जाऊ द्या.
भांडगुळामध्ये येता कामा नये.
आपला आनंदाचा क्षण आहे आपल्यासाठी.
चांगलं काम झालं, चांगलं काम झालं. पण आता गुलाल लय टाकू नका.
गुलाल घ्या, गुलाल घ्या.
बारामतीकर पुढे या.
लय झालं, लय झालं, लय झालं. चांगलं आंदोलन मागे घेण्यात येत आहे आणि खरोखर सरकारला धन्यवाद, मुख्यमंत्र्यांना धन्यवाद, त्यांनी चांगली वाढ केली आणि या कामगारांच्या एकजुटीचा विजय झाला. आणि या दोन आमच्या सहकार्यांचा बघा, सगळ्यांनी मिळून आज चांगला निर्णय घेतला.
माननीय
मुख्यमंत्र्यांचे आणि मोठ्या.
महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांचा, महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांचा, महायुती सरकारचा, एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये भरघोस वाढ देणाऱ्या सरकारचा, एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये भरघोस वाढ देणाऱ्या सरकारचा, या महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांचा, अरे जिंदाबाद जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. या या.
सदाभाऊ, सदाभाऊ, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे.